नमस्कार शेतकरी मित्रांनो, शासनाने वाटणी पत्राच्या जे हिस्स्याची जमीन नोंदणी करायची त्यासाठी फी माफ केलेली आहे. आजही बरेच शेतकरी असे आहेत की ज्यांची आजी आजोबाच्या नावावर जमीन आहे आणि त्यांनी आणखी स्वतःच्या नावावर केलेली नाही आणि ते जमीन कसत असतात. किंवा बरेचसे असे काही शेतकरी असतात की ज्यांची वडिलांच्या जमीन नावावर आहे, त्यांनी जमीन ती आणखी स्वतःच्या नावावर केली नाही. काही शेतकऱ्यांचे वडील सुद्धा वारलेले आहेत, मात्र तसे शेतकरी सुद्धा असतात की जे आणखीही त्यांचं वाटणीपत्र झालेलं नसतं किंवा आपल्या जमीन नावावर केलेली नसते. मग अशा जमिनी ज्या आहेत या जमिनी या योजनेच्या माध्यमातून म्हणजे फी माफ झाली म्हणून या शेतकऱ्यांनी करून घेतल्या तर यांचा यामध्ये खास फायदा होणार आहे. कारण बरेचसे शेतकरी असे असतात किंवा काही शेतकरी असे असतात की त्या जमिनीचा वाद असतो आणि त्या वादामुळे ती जमीन तशीच पडलेली असते, जुन्या आजी आजोबाच्या किंवा वडिलाच्या नावावर असते. अशा शेतकऱ्यांनी जी काही आता शासनाने फी नोंदणी माफ केलेली आहे या नोंदणी अंतर्गत अशा जमिनीचे जे काही वाटणीपत्र असतील हे करून घेणं गरजेचं आहे. कारण हे जर करून घेतले तर त्याचा एक फायदा असा आहे शेतकरी मित्रांनो, ज्या त्या जमिनीवर अतिवृष्टी अनुदान येत असते मग त्यावेळेस ई के वाय सी करावी लागते आणि अशा वेळेस तशा आजी आजोबांचे जे काही अंगठे असतात तिथे ई के वाय सी सुद्धा होत नाही आणि मग ही जे काही अनुदान येणार आहे ते अनुदान येण्यास अडथळे येतात. अशा शेतकऱ्यांनी सुद्धा ही नोंदणी म्हणजे करून घेणं गरजेचं आहे, जमीन आपल्या नावावर करून घेणं गरजेचं आहे. त्यानंतर पीक विमा भरायचा असेल किंवा शेतीच्या संबंधित तुम्हाला पीक कर्ज घ्यायचं असेल तर मग अशा वेळेस त्या स्वतः शेतकऱ्याला बँकेत जावं लागतं, सह्या कराव्या लागतात, कुठं अंगठा द्यावा लागतो. मग अशा वेळेस जे काही आजी आजोबा असतात किंवा घरातील वृद्ध माणसे असतात अशा व्यक्तीला तिथं त्या कामासाठी न्यावं लागतं आणि अशा त्यामुळे अडचणी बऱ्याचशा उभ्या राहत असतात. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांची अशी जमीन असेल त्यांनी ही स्वतःच्या नावावर करून घेण्यासाठी ही चांगली संधी आहे, कारण फी माफ झाली ही काही लागणार नाही आणि फक्त पाचशे रुपयामध्ये हे काम होणार आहे. त्यामुळे त्या शेतकऱ्यांनी या नक्कीच संधीचा फायदा घ्यायला पाहिजे, अशी ही महत्त्वाची माहिती होती. मित्रांनो, आपल्याला माहिती कशी वाटली नक्कीच कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत ही माहिती शेअर करा. धन्यवाद.